S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चलो बुद्ध की ओर मानव मुक्ती लढा म्हणजेच दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह दिनी धम्म परिषदेचे आयोजन. सविस्तर वृत्त असे, दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह दिनी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन नामदार केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच स्वागताध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या आदेशाने आणि भदंत सुगत थेरो आणि भदंत संघमित्रा यांच्या आधिपत्याखाली बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन दिनांक दोन मार्च रोजी हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, नाशिक या ठिकाणी होणार आहे. या धम्म परिषदेस महाराष्ट्रभरातून तसेच देशभरातून सर्व नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन पत्रकार परिषदेदरम्यान स्वागताध्यक्ष प्रकाश लोंढे आणि भदंत सुगत थेरो यांनी केले.
चलो बुद्ध की ओर, युद्ध नव्हे बुद्ध हवे, हे नुसतं आवाज करणं योग्य नाही. त्याची कृती करावी, अंमलबजावणी करावी. यासाठी दोन तीन वर्षाच्या कालावधीपासून चर्चा होत होती की कोणत्या जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी हा ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद होते. अनेकांचं लक्ष लागून असतानाच नाशिक हे तसं सर्व गुण संपन्न असलेलं विविध आंदोलनाचं मंत्रभूमी आहे, यंत्रभूमी आहे, तंत्रभूमी आहे आणि षडयंत्रभूमी पण आहे. या भूमीमध्ये अनेक क्रांत्या घडल्यात आणि अशीच एक धम्म परिषद आयोजित करून क्रांती घडवावी, धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा. पण आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना इतर जाती धर्माचा अपमान होणार नाही याची दक्षता आणि खबरदारी घेऊन ही धम्म परिषद आयोजित करण्यात आली आहे. आपण म्हणाल की दोन मार्चच का, तर दोन मार्च एकोणीसशे तीस साली विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली व कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या नेतृत्वाखाली जो लढाव उभारला गेला तो लढा तब्बल एक दोन तीन चार नऊ पाच वर्षे चालला. त्या लढ्याच्या स्मृती ताज्या ठेवाव्यात, त्या लढ्याची आठवण भावी पिढीला असावी म्हणून अशा पद्धतीचा तो दिवस आम्ही निवडला आहे. ह्या दिवसाचं औचित्य साधून दोन मार्च दोन हजार पंचवीस हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, गोल्फ क्लब नाशिक, सायंकाळी चार वाजता येथे राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आले. यासाठी हा जो कार्यक्रम आहे तो फक्त आणि फक्त बौद्ध धम्म परिषदच आहे, हा कोणत्याही पक्षाचा कार्यक्रम नाही. होय, मान्य करतो आम्ही की प्रत्येकाच्या मागच कोणता ना कोणता पक्ष, कोणता ना कोणती चळवळ, कोणता ना कोणता, आपण बघताय सर्व जाती धर्माचे लोक इथं आहेत. अशा पद्धतीनं ही परिषद आम्ही संपन्न करतोय. जातीय सलोखा निर्माण करावा, बंधुता, एकता, स्वतंत्रता प्रस्थापित व्हावी, गावाचं गावपण जपून प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करावा. आगामी सिंहस्थ काळात सुद्धा हे विज्ञान आम्हाला जनतेपर्यंत जावं ह्या प्रामाणिक उद्देशानेच केवळ ही बौद्ध धम्म परिषद आयोजित केली. या बौद्ध धम्म परिषदेला केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब हे कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. केंद्रीय मंत्री नामदार किरणजी रिजिजू हे उद्घाटक आहेत. कार्यक्रमाचा स्वागत अध्यक्ष म्हणून मी आहे. तर सरचिटणीस भदंत सुगत महाथेरो, तर चिटणीस भदंत संघमित्र, अशा पद्धतीनं आणि माझ्या आजूबाजूला जे बसलेत हे सर्व शिलेदार किलेदार. आम्ही सामुदायिक ही कोणत्या एकट्याची बौद्ध धम्म परिषद किंवा लढाई नाही. आम्ही तन मन धनासहित रात्र अहोरात्र ज्यांना जे जे शक्य आहे ते करून आम्ही जिद्दीनं हा प्रयत्न करतोय. इथे माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री, विविध पक्षाचे आमदार, पद्मश्री प्राप्त झालेल्या सन्माननीय कल्पनाताई सरोज, I R S अधिकारी समीरजी वानखेडेसह जागतिक बौद्ध धम्म परिषदेचे अध्यक्ष, विविध विंग्स उपस्थित राहणार आहेत. आठ ते दहा देशातील बौद्ध धम्म गुरु, नामांकित बौद्ध धम्मगुरू हे बुद्धगयाला काल पोचलेत. ते पण एक तारखेला त्यांचं प्रयाण इथं होईल. जे आपल्याला राज्यव्यापी परिषदेमध्ये आमच्या सुगत भंतेजी या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्राचा टीम तर असेलच, परंतु आठ ते दहा देशातील बौद्ध धम्मगुरू बुद्धगयावरून, कारण आपल्याला त्यांना बौद्ध बुद्धगया महत्त्वाचे आहे, तेथून त्यांचं प्रयाण हे एक तारखेला होईल. ते सर्व भिक्खू संघ थेरो महाथेरो दोन तारखेच्या कार्यक्रमाला आपल्याला दिसणारच आहेत.
दोन तारखेला प्रथमतः जे मंगलमैत्री दिन आम्ही आयोजित केला आहे दोन मार्चचा, दोन मार्च सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान श्री काळाराम मंदिर पूर्व दरवाजा पंचवटी नाशिक येथे अभिवादन होईल. त्रिशरण पंचशिला होतील, विविध गाथा तिथं संपन्न केल्या जातील. तिथेही विविध जाती धर्माच्या धम्मगुरूंना सुद्धा आम्ही पाचारण करण्याचा प्रयास करतोय. बारा वाजता नियमाप्रमाणे भिक्खू संघाचं जेवण असतं. भोजनदान झाल्यानंतर लगेचच Samarth banquet hall, Canada corner, Sharampur road, Dongre वसतिगृहाच्या शेजारी आयुष्यमान नारायणजी गायकवाड यांच्या कार्यालयाजवळ जो हॉल आहे ते थेरो महाथेरोंचं चर्चासत्र भदंत सुगत महाथेरोंच्या नेतृत्वाखाली संपन्न होणार आहे. त्याप्रसंगी नामदार आठवले साहेब उपस्थित राहणारे भंतेगण सुद्धा उपस्थित राहतील. चर्चासत्र झाल्यानंतर ते साधारण तीनच्या दरम्यान चर्चासत्र होईल. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील थेरो महाथेरो भिक्खू संघ विविध ट्रस्टचे अध्यक्ष ते उपस्थित राहणार आहेत. आणि त्यानंतर चार वाजता अधिकृतपणे ह्या ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेला प्रारंभ होईल. मान्यवरांचं मार्गदर्शन असेलच, परंतु सर्वात आम्ही प्राधान्य देतो ते भिक्खू संघाला. बुद्धम शरणम गच्छामि, धम्मम शरणम गच्छामि, संघम शरणम गच्छामि ह्या घोषाबरोबरच आम्हाला जे अभिप्रेत आहे जातीय सलोखा, त्यासाठी जे जे प्रार्थना करता येईल, जे जे शक्य असेल, जे ज्या संवेदना जनतेपर्यंत पोहोचवले जातील, तो आम्ही जिद्दीनं प्रयत्न करतोय. थोडंसं नुसतं धम्म परिषद जरी असली तरी अनेक जाती धर्माचे लोक पण इथे येणार आहेत. आमचे पुढाऱ्यांसारखे काही नेतृत्वाचे भाषणं होतील, आमच्या पुढाऱ्यांचे शंभर भाषणं, एक दोन कलाकाराचं गाणं जरी असलं तरी लोकांच्या मनात ठसतं. म्हणून महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक साजनजी मिदने आणि विशाल त्यांची टीम, लई बळ आलं माझ्या दुबळ्या लेकाला, मुलाला, बाळाला म्हणणारी आमची भगिनी मंजुषाताई शिंदे, शिंदेशाहीच्या भाग्यश्रीताई इंगळे आणि भूमिपुत्र संतोषी जोंधळे असा सांस्कृतिक पंचशील कार्यक्रमसुद्धा त्याचंसुद्धा आम्ही आयोजन केलं आहे.
आपण बघताय अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष या नाशिक भूमीवर लागलंय. त्याच साजेचा, त्याच तोलामोलाचा हा सन्मान सोहळा आम्ही आयोजित केलोय. आपण आपण इथं बघताय तयारी, एकटा प्रकाश लोंढे नाही, ही सर्व त्या टोकापासून तर ह्या टोकापर्यंत काम करणारी काही अदृश्य टीमसुद्धा सक्षमतेने कामकाज आम्हाला तन मन धनासहित मदत करते. मी जनतेला सुद्धा विनम्र आव्हान करणार आहे, या आणि ह्या ऐतिहासिक सोहळ्याचं साक्षीदार व्हा. आमच्या आयुष्यातला हा सुवर्ण क्षण आहे, या क्षणासाठी तुम्ही पण साक्षीदार व्हा. फक्त विनंती करणार आहे, अपेक्षा करणार आहे की आपण इतर वेळा कोणत्याही पद्धतीचे कपडे घालतो, चटाळे पटाळे, तो आपला अधिकार आहे, संविधानाचा अधिकार तो आपण कराच, परंतु निष्कलंकितपणे आपण जर पांढरे वस्त्र परिधान करून आले तर मला असं वाटतं की त्यामध्ये अधिक पद्धतीनं एकता दिसेल, बंधुता दिसेल. ही आमची प्रामाणिक उद्देश आहे. त्या प्रामाणिक उद्देशातून एक बाजू आम्ही सर्व टीम सांभाळतोय, तर दुसरी बाजू भदंत सुगतजी महाथेरो सांभाळतायत. धम्म आणि राजकारण ह्या दोन बाजू आहेत, त्याला आम्ही वेगळ्या पद्धतीने तोलतोय. धम्मात आम्ही राजकारण करणारे लोक नाही. आपण बघताय महिना दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला पूर्ण नाशिक जिल्हा बौद्धमय दिसतोय. बौद्ध आमचा धर्म नाही, हे आमचं विज्ञान आहे आणि आम्ही विज्ञान जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी जे जे शक्य आहे ते ते करण्याचा प्रयत्न करतोय. आमचे प्रत्येक लोक प्रत्येक घराघरात जात आहेत, बिहारात जात आहेत, गावात जात आहेत, खेड्यात जात आहेत, प्रचार यंत्रणा राबते, रथ फिरतायत. ही सर्व यंत्रणा सक्षमतेने तुमच्या ताकदीनं, तुमच्या जीवावर, आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे आपण सुद्धा या कार्यक्रमाला मागं पुढून बघता आम्हाला भरभरून प्रसिद्धी देत आहात, भरभरून जनतेपर्यंत आपण पोहोचता आणि आपण खरे माध्यम आहात आणि म्हणून आपल्याशी हितगुज करावं. आपण तयारी मुद्दाम आम्ही इथं घेतला आहे ह्या ग्राउंडवर, कारण आम्ही सर्व कार्यकर्ते तीन टीममध्ये काम करतोय. सकाळच्या सत्रापासून एक नऊ वाजेपासून तर दोन वाजेपर्यंत एक टीम येते, दोन वाजेपासून तर सात वाजेपर्यंत दुसरी टीम असते आणि आठ वाजेपासून तर रात्रीच्या दोन वाजेपर्यंत दुसरी टीम, अशा असा ग्रुप वाटून आम्ही घेतला आहे की आमचा कार्यकर्ता, मी मोठा भारताचा लीडर आहे, देशाचा लीडर आहे, मी महाराष्ट्राचा काय आहे, मी शहराचा काय, असा काही मनात शंका न आणता स्वतः झेंडे लावायला, स्वतः बॅनर लावायला, स्वतः पोस्टर लावायला सुद्धा आणि जो कदाचित येणारे पाहुणे बघायला कचरा झाला तो उचलायला सुद्धा आम्ही पिशव्या स्वतःच्या जवळ ठेवल्यात. कारण होय, नुसतं बोलून आम्हाला चालणार नाही, आम्हाला आवाज करून चालणार नाही, तर आम्हाला कृती करायची आहे. मी परत जनतेला आव्हान करणार आहे, हा ऐतिहासिक सोहळा प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी आपण आपल्या परिवारासह पांढरे वस्त्र परिधान करून दुपारी चार वाजता हुतात्मा अनंत कान्हेरे गोल क्लब मैदान नाशिक येथे उपस्थित राहा असं विनम्र आव्हान करतो. नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय संविधान.
येणाऱ्या दोन मार्च रोजी हुतात्मा अनंत कान्हेरे गोल क्लब मैदान या ठिकाणी केलेला आहे. या ऐतिहासिक बौद्ध धम्म परिषदेकरिता Sri Lanka, Thailand, Taiwan, Vietnam, Japan, Thailand या देशातून अनेक वरिष्ठ धम्मगुरू व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आणि त्यासोबत आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय नामदार रामदासजी आठवले साहेब, त्याचप्रमाणे केंद्रीय मंत्री किरेनजी रिजिजू हे सुद्धा या बौद्ध धम्म परिषदेकरिता उपस्थित राहणार आहे. आणि अत्यंत महत्त्वपूर्ण हा ऐतिहासिक धम्म सोहळा नाशिककरांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या बौद्ध धम्म परिषदेचे जे महत्त्व आहे, परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो हा लढा होता तो इतिहासातला हा पहिला लढा आहे की जवळपास तो पाच वर्ष चालला. आपण बघतोय की एकोणीसशे तीसला दोन मार्च रोजी हा ऐतिहासिक सत्याग्रह या नाशिकमध्ये काळाराम मंदिर प्रवेश तो सुरू झाला आणि पाच वर्ष तो सातत्याने तो राहिला. हा इतिहासातला पहिला सोहळा आहे, इतिहासातला हा पहिला सत्याग्रह आहे आणि त्याच सत्याग्रहाचं एक औचित्य साधून दोन मार्च रोजी या बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये अत्यंत भव्य अशा प्रमाणामध्ये होत आहे. या कार्यक्रमासाठी विशेष या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय प्रकाशजी लोंढे साहेब हे या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब आहेत आणि मी स्वतः भदंत सुगत, सरचिटणीस, उत्तर महाराष्ट्र. आणि हा जो सोहळा आहे हा आपल्याला बघायला मिळणार आहे. तेव्हा आपण या सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हा आणि विशेष या सत्याग्रह दिनाच्या निमित्ताने सर्व धर्म समभाव या माध्यमातून सर्व जाती धर्मातील बौद्ध धर्मगुरू विशेष या ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेकरिता उपस्थित राहणार आहे. तेव्हा मी सर्व नाशिकच्या तमाम बौद्ध जनतेला मी असं आवाहन करतो की आपण दोन मार्च रोजी या ऐतिहासिक सोहळ्यामध्ये आपण सहभागी व्हा, असं मी आपल्या सर्वांना जाहीर धम्म आवाहन करीत आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
या प्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, अमोल पगारे, नारायणजी गायकवाड, भूषण लोंढे, भदंत सुगत थेरो, मनालीताई जाधव, अर्जुन पगारे, संजय भालेराव, समीर शेख, नैना वाघ, श्यामधर दुबे, समाधान जगताप, रामबाबा पठारे, भारत निकम, केतन भुजबळ, दीपक नाना लोंढे, कैलास केदारे, मंगेश वाघमारे, राजाभाऊ वानखेडे, संतोष पाटील, बाळासाहेब सोळसे, भुरा जगताप, कल्पेश निर्भवणे, प्रशांत हिरे, अजय राजेरिया, मंगेश वाघमारे, दिनेश जाधव यांसह Republican Party of India Athawale गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी धीरज हिरे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.